दिसत नाही, आपण आल्याचं कसं कळलं? वा वा, सुंदर घराणं आहे. आई वडील केव्हा येतील? आलेल्या मंडळींना भोजन द्यावं विचार केलं. बघायला जातो, तांदूळ नाही, धान आहे. बिचारा माऊलीनं उखळामध्ये धान घातलं आणि उसळानं मुसळ मुसळ हळूच कांढत आहे. हातामध्ये दहा बांगड्या आहेत. जसं उखळामध्ये मुसळ मारलं, बांगड्यांचा आवाज येत आहे. आवाज आला तर पाहुण्यांना कळेल परिस्थिती फार खराब आहे, खायला अन्न नाही, सोयरीक नाही होणार. थोडं जरी उणेपण असेल तरी देवाची सोयरीक नाही जुळणार. आचरणाला विशेष महत्व द्या. आपणा सर्वांकरता आचरण महत्वाचं आहे. पण आम्हा लोकांमध्ये लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण, असं आम्ही आहोत. असं व्हायला नको. माझ्या मायबाप हो, एक बांगडी काढलो दहा बांगड्यांमधलं, पुन्हा उखळामध्ये मुसळ मारलो, आवाज येतच होत, पुन्हा काढलो, पुन्हा मारलो, पुन्हा काढलो, पुन्हा मारलो. माझ्या मायबाप हो, नऊ बांगड्या काढून टाकून दिल्या. देवा, आता हातात एक बांगडी आहे, ती कायम असावं. आता आवाज होऊ नये असं वाटतं.
उखळामध्ये मुसळ मारलो, आवाज बंद झालं. चांदी सुना तो पचत नहीं, पितर करे झंकार, और ज्ञानी तो बोलत नहीं, बडबड करे गवार. माझ्या मायबाप हो, बघा त्या मुलीनं कांधण केलं, तांदूळ फार सुंदर असं जेवढं पाहिजे आहे तेवढं काढलं आणि सुंदर असं स्वयंपाक केलं. माझे आई बाबा अजूनही आलेले नाही. मुलगी विचारात पडलेली आहे, स्वयंपाक तयार आहे, म्या कसं काय वाढावं. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. जसं मुलाचे पाय पाण्यात दिसतात, होत्या पानावर ज्वारी दिसते म्हणतात, त्याप्रमाणे बघा मुलीचे लक्ष. धन्य आहे बिचारी माऊली, भाग्यवंत आहे बरं काय ती. थोड्याच वेळात आई बाबा आले, हातपाय धुतलं, आलेल्या पाहुण्याशी गोडगोड बोललं. माझ्या मायबाप हो, आपली मुलगी बघायला आलेला आहोत आम्ही. पाय धुवायला पाणी ठेवलं, बसायला गोदडी घातलं. अजूनही आपल्या मुलीला आम्ही बघितलं नाही, बघूया. माझ्या मायबाप हो, आई आतमध्ये गेली, बाबा पाहुण्यांजवळ बसलेले आहात. काय का स्वयंपाक पण झाल्यासारखं दिसतं. ठीक आहे, चला बनवाव ताट वगैरे. सारे काही केलं, पात्र सजवलं, पाहुण्यांना जेवायला बोलावलं. मुलगी वाढत आहे. भोजन करून तृप्त झालेली आहे मंडळी.
हे दृष्टांत कशावर आहे? कुमारिकेला बघायला आलेले आहे, हातात मुसळ घेतलेला आहे, आवाज येत आहे कुठपर्यंत? नऊ बांगड्या काढत नाही तिथपर्यंत. नऊ बांगड्या आहे, नऊ दरवाजे आहे, नऊ बांगड्या आहे, नऊ खंड पृथ्वी आहे आणि नऊ दरवाजे खुल्लम खुला बाहेरचे आहे नऊ दरवाजे. आणि नवशाने नयान्नव यत्न केलं, पण मृत्यूलोकी आले सर्पांनी नयान्नव यत्न केलं. नौस नावाच्या राजानं, तरी पण त्यांना मृत्यूलोका सर्पाच्या योनीला यावं लागलं. महत्वाचं जे एक यत्न होत ते न केल्यामुळे माझ्या मायबाप हो, हाताची एक बांगडी आहे, ते एक ओम ब्रह्म होय, सबका मालिक ये. आपुला तो देव एक करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. आधी बीज एकले ओंकार बीजी लाविता लक्ष त्याचा विस्तारला हा वृक्ष, आता फळे तोच मोक्ष, अनुभव फुली उल्हास. पुन्हा दत्तात्रेयाने सांगितलं, येदू राजा लोहाराला गुरु केलं. अशा प्रकारचं दृष्टांत आहे. लग्न ठरलं, पण दुसरं दृष्टांत हे लग्नाच्या दिवशी मंडळी आलेली आहे, निघालेले आहे मुलींकडे. सुंदर असं एक त्रिकूट आहे असं. आता तिकड्यावर लोहाराचं दुकान आहे. सारी मंडळी ज्यांना ती वाट माहिती आहे निघून गेलेली आहे, पण एक दोन तीन लोक काही कारणास्तव मागे राहिले, नवीनच होते ते, तिकड्यावर आले. अरे तर कोणत्या वाटेने जावं आपल्याला काही माहिती नाही. लोहार फार सुंदर असं बाण करण्यात तत्पर आहे. त्यांच्याकडे आले, सद्भावनेनं विचारलं, लोहार दादा मंडळी कुणा वाटेने गेलेली आहे? कोण बोलत आहे माझ्याशी लक्ष नाही त्याचं.
एकरूप झालेला आहे तो, लक्षांश लागलेला आहे त्याचो बाण बनवण्यात. लक्ष लक्ष जानो साधेने साधनो, फार सुंदर असं हे साधन आहे. हेतू राजा, फार सुंदर साधन आहे हा. ओ लोहार दादा, आम्ही मागे राहिलो, मंडळी समोर निघून गेलेली आहे, पण वाटा तीन आहे. कोणत्या वाटेने गेली मंडळी? कोण आलेला आहे, कोण बोलत आहे, काय विचारत आहे? जोराने आवाज केली ह्या मंडळीनं. माझ्या मायबाप हो, ए लोहार दादा, पटकन त्यांच्याकडे बघितलो, कोण आहात, कुठं जायचं आहे आपल्याला? अरे लग्नाची मंडळी निघून गेलेली आहे, काय कारणास्तव मागे राहिलो, आता आम्ही कोणत्या वाटेने आमची मंडळी गेली सांगावं, मला काहीच माहित नाही. केव्हापासून हा? अरे सकाळपासून ही मी इथं. अरे आताच तर ती मंडळी गेली, तुम्हाला माहिती कसं काही नाही? माझं लक्ष म्हणे ह्या माझ्या कामाकडे होतं. लक्षांश. माझ्या माय बापू हो, रामदास स्वामींनी तर आज बोधात सांगितलं, वाचा ते जुनी लक्षांश घ्यावा, वाचा ते जुनी लक्षांश घ्यावा, वाचा ते जुनी वाचा ते वाचा ते जुनी वाचा लक्षांश घ्यावा. परमार्थामध्ये लक्षांश महत्वाचा आहे. हात में लक्ष्मण, चौदा वर्ष निराहारी उपवासी राहिलेला आहे बरे काय, फळा आणून दिलं श्रीरामचंद्र प्रभूला, पण श्रीरामचंद्र प्रभूने त्याला खायला नाही दिलं. त्यांना हे माहिती होतं की चौदा वर्ष जो निराहारी उपवासी आहे तोच इंद्रजिताचे वध करणार आहे. पाण्या निघाली कुजारी, मन ठेवी दो घागरी, चाले मोकळ्या पदरी, परी लक्ष तिथे. आई मंडळी दोन्ही हातातून घागरी घेतात, पाण्याला जातात. दोन्ही घागरीमध्ये पाणी घातलं, डोक्यावर घागरीवर घागर घेतली, डोक्यावर घागरीवर घागर आहे, पायाने चालत आहे, हात मोकळे आहे. कुणी मार्गात भेटलो त्यांच्याशी बोलत आहे, बाई झालं काय पाणी? हे सारी क्रिया सुरू असताना बघा त्या बाईचं लक्ष कुठं आहे? घागरीकडे. चोर चोरी करी ठेवी वनांतरी. चोराने चोरी केलं, एका ठिकाणी वनात नेऊन ठेवलं, दुसऱ्या ठिकाणी परत चोरी करायला जातं. त्याचं लक्ष कुठं असतं? दुसऱ्या ठिकाणी चोरी करायला गेलेला आहे, पण पहिलं चोरी केलेलं माल त्याने जिथं ठेवलेलं आहे लक्ष तिथं आहे, पण दुसरीकडे तो चोर चोरी करायला गेलेला आहे. लक्षात ठेवा, लक्षांश यार फिरतो आकाशी, तिचे लक्ष तिलापाशी. आणि हा एक सुंदर असा लक्ष्यरूपी साधन परमार्थामध्ये आपणा सर्वांना आवश्यक आहे. विद्यार्थ्यांचं लक्ष बघा अभ्यासाकडे केंद्रित झालेलं आहे. आमच्या सद्गुरु माऊलीने आम्हाला सांगितलं, ओम तोची गुरु सोहम तोची शिव, या दोहीचा लाघव करी बाई. कसं कसं हे दोन्ही जेव्हा एक होती, ऐक्य झाल्यावरी उठेल बंबाळ, कोटी सूर्य खरा प्रकाश दिलं. सूर्याचं प्रकाश कोटी सूर्याचं, कोटी रवी शशी तारे हो, गुरु प्रतापाने ओळखाव्या खुणा. माझ्या मायबाप हो, फार सुंदर असं हेतू राजाला अवधूत दत्तात्रय महाराज चोवीस गुरूंबद्दल सांगत आहे. आणि शेवट काय सांगतात? हेतू राजा, चोवीस गुरु करूनही मला निजात्म स्वरूपाची प्राप्ती झाली नाही, मला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली नाही. बरं काय लक्षात ठेवण्यासारखं आहे, मला निजात्म स्वरूपाच्या प्राप्तीकरता, स्वस्वरूपाच्या प्राप्तीकरता, दिव्य ज्ञान दिव्य दृष्टीच्या प्राप्तीकरता मला नरदेहाला गुरु करावं लागलं पंचवीसावं. आणि जेव्हा मी नरदेहाला गुरु केलं तेव्हा माझ्या मायबाप हो सच्चिदानंद पदवी प्राप्त झाली, अधिकार प्राप्त झालेला आहे. आणि एवढा अधिकार कोण दिला माहिती आहे काय? एवढा अधिकार नारायण कृपावलोकने दिला, नारायणाने दिलेला एवढा अधिकार. त्या सच्चिदानंद स्वरूपाची ओळख उद्याच्या प्रवचनात होईल. उद्याचा शेवटचा दिवस होय आणि शेवटचा दिवस गोड व्हावा याच्यासाठी केला होता अट्टहास. माझ्या मायबाप हो, आमचे शिवनाळा ग्रामवासी मंडळी, परिसरातून आलेली मंडळी, लांबून लांबून आलेली जी मंडळी आहे, खरोखरच धन्य आहे, भाग्यवंत आहे. आपण सोयऱ्या धायऱ्यांच्या कार्यक्रमात जातो, आपण आपली हजेरी लावतो. त्याचप्रमाणे देवाधिदेव परमपिता परमात्मा हे नाथरायांचं भागवत, श्रीमद भागवत, गीता पारायण, भजन पूजन कीर्तन जे आहे, इथं गेल्यानं आल्यानं देव सोयरा होतो. आणि देव सोयरा व्हावं याकरताच भागवताचं आयोजन आहे आणि नरदेह मिळालेला आहे. माझ्या मायबाप हो, शेवट एक प्रमाण देतोय आपल्याला, सर्वांनी मागवून बोलावं. अवचटला आता आता अवचटला आता. निज भाग्य, निज भाग्य, निज भाग्य. निज म्हणजे स्वतःच्या भाग्यानं अवचटला, अचानक प्राप्त झाला. काय आहे नरदेह? काही नरदेहाची प्राप्ती. निज म्हणजे स्वतःच्या भाग्यानं. मग स्वतः आपण कोण आहोत हे कळावं याकरता भगवान शुकाचार्य परीक्षितीला भागवत सांगितलं, देवर्षी नारदाने व्यासमुनीला भागवत सांगितलं, देवर्षी नारदाने वसुदेवांना भागवत सांगितलं. माझे मायबाप हो, विदेह राजा जनकाने विचारलेल्या नऊ प्रश्नाची उत्तरे नऊ नारायणाने दिलं. अवधूत दत्तात्रेयाने यदुराजाला सांगितलं. ब्रह्मानंद भगवान गोपाल कृष्णाने उद्धवाला सात दिवसाचं युक्त भगव भागवत सांगताना फार सुंदर सांगितलं. उद्याच्या प्रवचनात ब्रह्मांड भगवान गोपाल कृष्णाचं निजाम गमन आहे. निजधाम गमन, निज म्हणजे स्वतःच, धाम म्हणजे ठिकाण, गमन म्हणजे जाणे. काय प्राप्त करून ब्रह्मांड भगवान गोपाल कृष्ण निजाम गमनाला जातात. उद्याच्या प्रवचनात गोडही गोड आहे, अमृतावनी गोडही गोड आहे. माझ्या मायबाप हो, उद्धव प्रार्थना विनवणी करीत आहे, निजामाला मला पण घेऊन जावं. ब्रह्मांड नाही भगवान गोपाल कृष्ण म्हणत आहे उद्धवाला, उद्धवा निजामाला जाता येत रे, नेता येत नाही. ज्याचा पेपर त्यांनी सोडवायचं असते.
ज्याचं सुख त्यांनाच मिळतं, ते सुखी आपुले आपण लुटावे. माझ्या मायबाप हो, आम्हा विद्यार्थ्यांचं पेपर तिमाही, सहामाही, वार्षिक. आता नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे त्या त्या पद्धतीने पेपर होत असतं, पण परमार्थामध्ये जो आलेला आहे, परमार्थाची ज्यांनी वाट धरली आहे त्यांचं पेपर हे प्रत्येक क्षणाला होत असते. आणि प्रत्येक क्षणाला होत असलेला पेपर अचूक शंभर पर्सेंट मार्क हे आवश्यक आहे. नराचं नारायण व्हावं याकरता, सच्चिदानंद प्राप्ती प्राप्त हो याकरता, देव सोयरा व्हावं, जन्माला सार्थक व्हावं याकरता शंभर पर्सेंट मार्क. परीक्षक कोण आहे? पांडुरंग आहे. तपासणारा कोण आहे? पांडुरंग आहे. लक्षात ठेवा माझ्या मायबाप हो, इथं कमी जास्त होतंय, पण त्या ठिकाणी आपल्याला लका पिका लावण्याची काही गरज नाही. म्हणून चांगलं पेपर सोडवलं पाहिजे, शंभर पर्सेंट आपल्याला मार्क मिळालं पाहिजे. अशा प्रकारचं आपण सर्वांनी तयारी करावं. एवढं बोलून आजचं प्रवचन रूपी पुष्प माझ्या पांडुरंगाच्या चरणी समर्पित करीत आहे. सज्जन हो, आज कीर्तनाच्या कार्यक्रमाचा थोडा लाभ घेतला तर त्याहीपेक्षा अधिक आनंद होईल. आमची गुरुमाऊली भागेबोरीवरून आलेले आहे. मला वाटतं भागेबोरीला दादाजी बाबाजी होऊन गेले, बरोबर आहे ना? कुठेही टोळ बाबांचं जर कार्यक्रम होतं, टोळ महाराजांचं, जसं विरले आहे आमच्या, जिथं जिथं आमच्या चौराशीमध्ये कार्यक्रम कुठेही जरी झालं तर पण त्यांची उपस्थिती प्रार्थना होती. आणि दुसरे पुन्हा आमचे ठाकरे बाबाजी जिबल नाही, जिबल ठाकरे बाबाजी, आणि आमचे विरलीचे श्रावण बाबाजी. माझ्या मायबाप हो, खरोखरच रामदासा योग आला, देही देव प्रगटला. बरेच दिवस झाले विठ्ठलाचं पांडुरंगाचं मंदिर आहे भागेबोरीला. पंचवीस सव्वीस वर्षाचं असेल तर हा विठ्ठलदास पायीच निघालो होतो इथून. पहिलं मुक्काम केलं आमगाव स्टेशन, तिथून भिवापूरला गेलं, मामाच्या गावाला जात होतो मांगरूळला, सरळच निघालं तर भागेबोरीला माझं मुक्काम झालं होतं. आणि थोडंफार कीर्तन करत होतं तेव्हा तेही योग लाभलं तिथं. आणि दुसऱ्या दिवशी जेवण वगैरे करून विसापूर आहे ना, शिवापूर शिवापूर तर मग शिवापूरला बाबाजी कोणत्या कोणत्या वाटेने जावं लागते बा, मग त्या वाटेने गेलं शिवापूर आणि शिवापूरवरून मांगरूळला गेलं होतं. अशा पद्धतीनं बरेच दिवसाच्या अगोदरची गोष्ट आहे ती. असो, आमची माऊली आली ना, हा स्मरण झालं. त्यांचं कीर्तनाचा कार्यक्रम होईल. आमचे विलास बाबाजी देशमुख हा गुरुमाऊली आहे आणि त्यांच्या कृपेनं आज आम्हा सर्वांचं दर्शन याला लाभ मिळालं. भाग्य कुणाला लाभ यायचे. पण त्यांच्या अगोदर हा लक्ष्मीबाई आहे, हे थोडं कीर्तनाचा कार्यक्रम करील. आपण सर्वांनी साथ द्यावं भजनी मंडळांनी, आणि आमची जी मंडळी आहे त्याने थोडंसं श्रवण केलं तर फार चांगलं होईल. असो, आज आरतीचा प्रोग्राम काही होणार नाही, जागृतीचाच योग आहे आणि अधिक अधिक वेळ नाही घ्यायचं, थोडं आटोपता घेतलं त्याहीपेक्षा अधिक बरं होईल. हरये हरये हरये
हे नमः हे नमः.
आता पसायदान वगैरे ठेवून देऊ. हा, सर्वांनी टाळी वाजवा आणि मुखाने बोलावं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेव. सर्वांनी बोला, सर्वांनी बोला.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हा, यांना पाच दहा मिनिटाची कीर्तन सुरू करून द्या. त्यानंतर चला भजन मंडळ खाली.